नमस्कार, मी आरोही रोहित सांबरे आणि आता माझी नवीन सिरियल येते आहे स्टार प्रवाहावर Gharoghari Matichya Chuli आणि त्याच्यामध्ये माझं कॅरेक्टरचं नेम आहे, म्हणजे नाव आहे ओवी, ओवी ऋषिकेश रणदिवे.
बरं ओवी, तू किती वर्षाची आहेस आणि कितवीला आहेस तू आता?
ओवी आता मला माहीत नाही की ओवी सिरियलमध्ये किती वर्षांची दाखवली आहे, पण मी रिअलमध्ये 8 इयर्सची आहे आणि आता मी 9 इयर्सची कंप्लीट होणार आहे आणि मी फोर्थमध्ये जाणार आहे.
बरं, कसं शूटिंग चालू आहे, काय सांगशील त्याबद्दल? आणि सुमित दादा आणि रेश्माताई त्यांच्याबरोबर शूट करताना तुला कसं वाटतं?
सुमित दादा आणि रेश्माताईबरोबर आम्हाला म्हणजे मला शूट करताना खूप मस्त वाटतं आहे, खूप मस्त वाटतं आहे आणि ते ना खूप जास्त मस्तीखोर आहेत, म्हणजे हे नको बोलायला पाहिजे, तर मस्तीखोर नाही आहेत, पण ते माझ्याबरोबर अशी गंमत करतात, मजा मस्ती करतात आणि हे मला खूप आवडतं. हे त्यांचं छान स्वभाव आहे मस्तपैकी. मला त्यांच्याबरोबर हे करायला जाम आवडतं, मला जाम मजा येते. तर मी त्यांना thank you म्हणेन की तुम्ही एवढं सुंदर मला हां, तुम्ही एवढं सुंदर मला सांभाळून घेता आणि त्याच्यानंतर तुम्ही एवढं सगळं
सांभाळून घेता, प्रेम करता,
प्रेम करता माझ्यावर आणि
सो thank you त्यासाठी.
हां, सो thank you.
Okay, बरं आता तू सांगितलास मस्ती वगैरे करतात तुझ्यासोबत वगैरे, किती तुझे लाड करतात आणि तुला काही चॉकलेट्स वगैरे काही आणून देतात का खायला वगैरे?
चॉकलेट्स वगैरे देतात, पण ते जास्त चॉकलेट नाही देत मला, कारण त्यांना माहिती आहे की माझे दात किडतील म्हणून ते मला जास्त चॉकलेट नाही देत, पण ते खूप मस्ती करतात आणि आम्ही ना एकमेकांना कोडी पण घालत असतो. तर आता जर तुम्हाला कोडी पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, मी तुम्हाला कोडी घालेन.
कशा प्रकारे कोडी घालतात?
म्हणजे कशा प्रकारे असं नाही, आता मी माझ्या कधी कधी मी जेव्हा पुस्तकं आणली नसतील अभ्यासाची, तर तेव्हा ना ते मला कोडी घालतात. मग कोड्यांनी जरा माझं डोकं शार्प होईल ना, पेन्सिलचं शार्पनर शार्प होईल ना, शार्प.
हो. बरं, तुझा पहिला प्रोमो जेव्हा आला होता तेव्हा तुझे फ्रेंड्स वगैरे कसे बोलले, म्हणजे काय त्यांची रिॲक्शन होती?
त्यांची रिॲक्शन होती की अरे वा, तुला नवीन सिरियल मिळाली, कॉंग्रॅच्युलेशन्स कॉंग्रॅच्युलेशन्स, आता ते असे ते करत होते. तर मी तर एकदम खुश झाले की अरे वा, मला तर सगळे कॉंग्रॅच्युलेशन्स करतायत, मस्त, अशी माझी रिॲक्शन होती.
बरं, तुला सगळ्यात जास्त कोण आवडतं सेटवर?
सगळ्यात जास्त मला सेटवर सगळे आवडतात, मी असं नाही सांगू शकत, कारण इकडचे जे सगळे आहेत मला स्पॉट दादांपासनं सगळं असं अख्खा सेट आवडतो. कारण जे स्पॉट दादा आहेत ते आमची काळजी घेतात, मेकअप दादा, हेअर दादा, हे सगळे, हेअर दादा नाही, मेकअप दादा आणि हेअर ताई, हे सगळे आम्हाला नीट हे करून घेतात, म्हणजे जेवढी आमची मेहनत असते तेवढी त्यांची पण मेहनत असते. सो thank you, मी त्यांना पण thank you.
बरं, तुला डायलॉग पाठ राहतात, करता येतात, म्हणजे लक्षात राहतात का किंवा कोण मदत करतं तुला?
हो, मला डायलॉग लक्षात राहतात, कारण माझी आई माझे डायलॉग करून घेते. जेव्हा मला स्क्रिप्ट मिळतं तर माझी आई माझे डायलॉग्स करून घेते आणि मला हे खूप आवडलं आहे की माझी आई पण मला सपोर्ट करते, माझे फॅमिलीमधले सगळे मला सपोर्ट करतात. So thank you for my family. तर 18 मार्चपासून संध्याकाळी 7:30 वाजता संध्याकाळी 7:30 वाजता सोमवार ते शनिवार फक्त आपल्या स्टार प्रवाहावर घरोघरी मातीच्या चुली नवीन मालिका येत आहे आणि त्याच्यामध्ये माझं भूमिका आहे ओवी. तर त्या भूमिकेला खूप खूप
प्रेम द्या.
प्रेम द्या, खूप खूप आशीर्वाद द्या आणि खूप पुढे न्या त्या भूमिकेला आणि आमच्या सिरियलला पण तेवढाच सपोर्ट करा आणि त्या सिरियलला खूप पुढे न्या. Thank you so much. Thank you.